आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. डॉक्टर प्रतीक्षाने लग्नानंतर अवघ्या 4 महिन्यामध्ये गळफास घेऊन आयुष्य संपवलं. गायनोकॉलॉजिस्ट होण्याचं स्वप्न तिने उराशी बाळगलं होतं. मात्र पती मानसिक त्रास देत असल्याने आणि छळ करत असल्याची माहिती तिने 7 पानांवर लिहिली आणि तिने आयुष्य संपवलं. या प्रकरणात आता धक्कादायक माहिती समोर आली आहे. 7 पानांची सुसाईड नोट पोलिसांनी ताब्यात घेतली. त्यांनी आरोपी पती आणि त्याच्या कुटुंबियांवर कारवाई करण्यासाठी घर गाठलं. मात्र घराला कुलूप लावलं होतं. आरोपीचा फोनही बंद होता. आरोपी फरार झाला असून त्याचा शोध घेत आहेत. तर आरोपीच्या घरातले देखील कुलूप लावून पसार झाले आहेत. आरोपी पती आणि कुटुंबियांचे फोन बंद असून त्यांचा शोध घेतला जात आहे. सुसाईड नोटमध्ये प्रतीक्षाने तिचा नवरा आपल्याला नेमका कसा त्रास देतो, कसा मानसिक छळ करतो याची माहिती तिने दिली. पोलिसांनी सुसाईड नोट ताब्यात घेतली आहे. यामध्ये तिने संपूर्ण 4 महिन्यात नेमकं पतीकडून कशी वागणूक मिळाली, जर घरच्यांना सांगितलं तर लग्न मोडण्याची धमकी देखील देण्यात आल्याचं तिने सांगितलं आहे. आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.